सुरुवात करते प्रांजल माझे नाव. भाषणाला सुरुवात करते प्रांजल माझे नाव. नमस्कार, माझे नाव प्रांजल विनायक सर्जिने. मी इयत्ता 9वी अ ची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव कृष्णराव मुंढे विद्यालय, जुन्नर. माझ्या वक्तृत्वाचा विषय मला समजलेले कृष्णराव मुंढे साहेब. सिंह गर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते. सिंह गर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते. म्हणूनच तर कृष्णराव मुंढे साहेबांच्या चरणी मान माझी सदैव झुकते, मान माझी सदैव झुकते. मुंढे साहेबांची आठवण येता भरून येतो उर. मुंढे साहेबांची आठवण येता भरून येतो उर. अहो अनेक झाले कार्यकर्ते, अहो अनेक झाले कार्यकर्ते, पण मुंढे साहेब त्यातील कोहिनूर, त्यातील कोहिनूर. आज आपण सर्वजण इथे कृष्णराव मुंढे साहेब यांची जयंती साजरी करण्यासाठी जमलेलो आहोत. आहे अनंत निळे आकाश आणि अनंत आहेत तारे. आहे अनंत निळे आकाश आणि अनंत आहेत तारे. चौकटीत परी माझ्या कोंदलेला हा एक अनमोल हिरा रे, हा एक अनमोल हिरा रे. अज्ञानाच्या निरक्षरतेच्या जोखडात सापडलेल्या आदिवासी समाजाला 2 एप्रिल 1934 साली राजूर या गावी एक अनमोल हिरा सापडला. तो म्हणजे कैलासवासी कृष्णराव मुंढे साहेब. घरची परिस्थिती अत्यंत हलाखीचीच, परंतु या परिस्थितीला तोंड देत त्यांनी त्यांचे शिक्षण पूर्ण केले. शेतकरी कामगार पक्षातर्फे कर्जत खालापूर या विधानसभा मतदारसंघातून मुंढे साहेब प्रचंड बहुमताने निवडून आले. ना पैसा ना मनुष्यबळ, ना पैसा ना मनुष्यबळ, ना घरातील राजकारणाचा वसा, फक्त एकच भांडवल त्यांच्याजवळ होते, ते म्हणजे वक्तृत्वाची देणगी. सर्वसामान्य आदिवासी माणसाच्या घरी घोंगडीवर बसून नाचणीची चटणी भाकरी खाणारा एकमेव आमदार म्हणजे मुंढे साहेब. कुकडी नदीवर धरण बांधले माणिकडोहावर, कुकडी नदीवर धरण बांधले माणिकडोहावर. आदिवासी राजा आमचा मुंढे आमदार राज्य करतो आहे जुन्नर तालुक्यावर. असे होणार नाही कधी, असे झालेच नाही रे कधी. असे होणार नाही कधी, असे झालेच नाही रे कधी. कैलासवासी कृष्णराव मुंढे साहेब दिसायला उंचपुरी, शरीरयष्टी, गोरे गोमटे, उठावदार चेहरा, अंगावर भारी कपडे, रुबाबदार व्यक्तिमत्वाचे मुंढे साहेब मला चीनी व जपानी जनरल सारखे वाटले. उच्च राहणी आणि उच्च विचारसरणीचे. माझ्या मनावर त्यांच्या छबीचा जबरदस्त प्रभाव पडला. ही त्यांची पहिली ओळख आजही मी माझ्या अंतःकरणात जपून ठेवलेली आहे. जिथं डोकं टेकावं असे पाय निघून गेले, जिथे आम्हा मिळावा विसावा अशी सावली निघून गेली. जरी तुम्ही गेलात आकाशी तरी नजर असावी आम्हावरी, आम्हावरी. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन सुंदर मडके तयार करतो, त्याचप्रमाणे कैलासवासी कृष्णराव मुंढे साहेबांनी आदिवासी बालकांच्या जीवनाला आकार देऊन त्यांना प्रगतीच्या मार्गावर नेले. ते म्हणतात, चालताना जपून चालावे, रस्ते आपले मार्ग बदलतात. बोलताना जपून बोलावे, शब्द आपले अर्थ बदलतात. छोटे छिद्र, छोटे छिद्र देखील जहाजाला बुडविते. छोटी चूक देखील जीवन उद्ध्वस्त करते. छोटी चूक देखील जीवन उद्ध्वस्त करते. असे म्हटले जाते की प्रसंगावरून माणूस ओळखला जातो. म्हणूनच त्यांचा एक प्रसंग मी तुम्हाला सांगू इच्छिते. एकदा त्यांच्याबरोबर शाळेत जाण्याचे ठरले.
शाळेत गेल्यावर साहेबांनी प्रत्येक वर्गाला भेटी दिल्या. ज्या वर्गात ज्या विषयाचा तास असेल त्या विषयाचे अचूक प्रश्न त्यांनी मुलांना विचारले. सर्व शिक्षक चकित झाले. साहेबांनी पुस्तक न वाचता न पाहता कसे काय प्रश्न विचारले? त्यावेळी त्यांच्या निकटच्या व्यक्तीने सांगितले, साहेब निवांत वेळ असला की सर्व अभ्यासक्रमाची पुस्तके वाचतात. यावरून मुंडे साहेब राजकीय क्षेत्रात जरी ज्येष्ठ नेते असले तरी आजीवन अभ्यासू व विद्यार्थी होते. जोपासणारे जगावेगळे नेते होते हे सहज समजून येते. एकदा जुन्नरला त्यांचे भाषण ऐकण्याचा योग आला. सामाजिक जाणीव व आदिवासी गोरगरिबांविषयी असलेल्या नेत्याचं रूप पाहायला मिळालं. त्यांनी भाषणातून सांगितलं होतं, मी या शाळा कशासाठी काढल्या आणि का काढल्या, कोणत्या उद्देशाने काढल्या. मला माहीत आहे की आजही सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात राहणारा माझा समाज गरीब आहे, शिक्षणापासून वंचित आहे. त्यांचा विकास व्हावयाचा असेल तर त्यांना शिक्षण दिले पाहिजे. आजही तो डोक्यावर उपजीविकेसाठी लाकडाची मोळी वाहत आहे, ती मोळी दूर झाली पाहिजे. टाळ्यांचा कडकडाट झाला. कैलासवासी कृष्णराव मुंडे साहेब हे सामान्य गरीब जनांच्या हृदयरूपी साम्राज्याचे सम्राट होते याची जाणीव झाली. एकदा साहेबांबरोबर मंत्रालयात जाण्याचा योग आला. त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय शरदचंद्रजी पवार साहेब होते. मुंडे साहेब त्यांना म्हणाले, अरे शरद, अरे शरद, शरद, माझ्या शाळेला अनुदान देऊन टाक. एकतर माझा समाज दऱ्याखोऱ्यात राहणारा, शाळा चालवायला आमच्याकडे कोठून पैसा येणार? त्यावेळी शरदचंद्रजी पवार साहेबांनी शाळेला अनुदान देण्याचे आश्वासन दिले आणि आम्ही परत आलो. खरोखरच मंत्रालयात मला एका सच्चा व धडाडीच्या नेत्याचं रूप पाहायला मिळालं, हे मी माझं भाग्य समजते. चंदनापरी देह झिजविला, कष्टातून ज्ञानाचा वसंत फुलविला. चंदनापरी देह झिजविला, कष्टातून ज्ञानाचा वसंत फुलविला. उरली नाही साथ आम्हाला, आठवण येते क्षणाक्षणाला, आठवण येते क्षणाक्षणाला. हीच भावपूर्ण आदरांजली तुम्हाला, हीच भावपूर्ण आदरांजली तुम्हाला. धन्यवाद.